नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण निवडणूक निर्णय अधिकारी धाराशिव नगरपालिका या अधिकाऱ्यांच्या समवेत आहोत. या अधिकाऱ्यांनी तीन प्रभागामधले तीन उमेदवार याविषयी एक निकाल दिला होता. तो निकाल अठरा तारखेला दिला होता आणि या अठरा तारखेच्या निकालाच्या विरोधात लोकशाहीच्या नियमाप्रमाणे न्यायालयात समोरचे उमेदवार गेले होते. त्या उमेदवारांना आता न्याय मिळालेला आहे की स्थगिती मिळाली असं त्यांचं मत आहे. आता नेमकी ही स्थगिती आहे, त्यांना न्याय मिळाला आहे का निवडणूक निर्णय अधिकारी ओंकार देशमुख साहेब यांनी दिलेला निकाल योग्य होता, या सगळ्या गोष्टीवर आपण चर्चा करणार आहेत आणि त्यांच्याकडून हे मत जाणून घेणार आहेत की नेमकं निर्णय जो निकाल दिलेला होता तो योग्य का अयोग्य. आपल्यासोबत आहेत ओंकार देशमुख साहेब, निवडणूक निर्णय अधिकारी, नगरपालिका धाराशिव. सर नमस्कार, Khadtar Prawas यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
नेमकं आपण जो अठरा तारखेला निकाल दिला होता आणि मला वाटते तीन प्रभागाच्या विरोधात, म्हणजे प्रभाग होते का त्या उमेदवाराच्या विरोधात निकाल होता?
त्या संबंधित प्रभागातील तीन सीट्स होत्या, म्हणजे प्रभाग क्रमांक दोनमध्ये सीट क्रमांक दोन आहे, प्रभाग क्रमांक सातमध्ये सीट क्रमांक सात बी आणि प्रभाग क्रमांक चौदामध्ये सीट क्रमांक चौदा बी असे तीन प्रभागातील तीन जागेबद्दल त्याच्यामध्ये आक्षेप प्राप्त झालेले होते.
बर बर.
त्या आक्षेपां दिनांक अठरा तारखे रोजी अठरा नोव्हेंबर रोजी आपण व्हॅलिडेशन म्हणजे सदर अर्ज नॉमिनेशन हा व्हॅलिड आहे का इनव्हॅलिड आहे याबाबत आपण निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयाच्या विरुद्ध काही लोकांनी आपल्याकडे अर्ज दिलेले होते की या संबंधामध्ये अशा अशा कारणांमुळे तो एखाद्याचा इनव्हॅलिड केलेला तो व्हॅलिडही असू शकतो किंवा व्हॅलिड केलेला इनव्हॅलिड असू शकतो, त्याच्यावर आमची सुनावणी घ्या. नियमाप्रमाणे आपण त्यांना एकोणावीस तारखेला सकाळी अकराच्या आत सर्व काही पुरावे जमा करण्याबाबत आपण निर्देश दिले होते. त्या एकोणावीस तारखेला आपण सर्व पुराव्याची शहानिशा केली, संबंधिताचे जबाब घेतले आणि त्या जबाबाच्या आधारावर आपण त्यांना एकोणावीस तारखेला निर्णय दिला.
तो निर्णय तुम्ही एकशे दोन कलमानुसार आणि दुसरं कलम होतं एकशे एक्क्याण्णव कलमानुसार, या दोन कलमानुसार दिलेला जो निकाल आहे त्यांनी न्यायालयामध्ये दाद मागितली आणि आता त्या न्यायालयामध्ये दाद मागितलेल्या उमेदवाराला न्याय मिळाला असं त्यांचं मत आहे आणि ती स्थगिती आली तीन उमेदवारावर.
जी जी
या विषयावर आपलं काय मत आहे?
जे सदर पहिल्या केसमध्ये जे सात बमध्ये होते ते एकशे दोन आणि एकशे एक्क्याण्णवमधील ऑफिस ऑफ प्रॉफिट याच्यावर त्यांनी आर्ग्युमेंट केलेलं होतं. सदर विविध याच्या कायद्याचा परिपत्रकाचा अभ्यास केला असता ते येत नाही आहे असं आमचं मत झालेलं होतं. ते मत देऊन आम्ही अंतिम निर्णय दिला होता की ते सदर अर्ज हा अवैध होत नाही. त्याच्याविरुद्ध प्रतिस्पर्धी उमेदवारांनी माननीय न्यायालयामध्ये अपील अर्ज केला होता. माननीय न्यायालयाने त्याच्यामध्ये सुनावणी घेतली आणि आम्ही जो अर्ज वैध ठेव ठरवलेला होता तो अर्ज न्याय माननीय न्यायालयाने वैधच ठरवलेला आहे,
हो, अरे बापरे, हां, वैद्यच ठरवलं आहे. मग हे तीन प्रभागामध्ये स्थगिती येण्याचं कारण काय?
वैध ठरवला आहे. हां, सदर न्याय माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या पत्रातील आदेशानुसार जर सव्वीस तारखेच्या आत जर निकाल प्राप्त झालेला असेल तर आपल्याला पुढील त्या प्रभागातील जागांसाठी आपल्याला इलेक्शन घेता येत आहे. परंतु सव्वीस तारखेनंतर जर आपल्याला जर निवडणुकीचा निकाल प्राप्त झाले तर त्यावर स्थगिती आणलेली आहे. आपला निकाल दिनांक सत्तावीस तारखेरोजी आपल्याला प्राप्त झालेला आहे. त्यामुळे माननीय न्यायालयाच्या राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे याच्यावर आपल्याला स्थगिती आलेली आहे. या स्थगितीबाबत आपण न्याय माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्याशी पत्रव्यवहार पण केलेला आहे आणि त्याबाबत पुढील मार्गदर्शन मागितले आहे.
आता पुढील निर्णय येईपर्यंत त्या प्रभागातल्या किती उमेदवाराला निवडणूक लढवता येते?
आता याच्यामध्ये जी जागा आहे मा माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी दिलेल्या परिपत्रकानुसार त्या जागेवरची निवडणूक स्थगिती करण्यात येते. त्यामुळे जर दोन ए ही जागा जर आपल्याला सव्वीस सत्तावीस तारखेला निकाल लागलेला आहे तर फक्त आपण दोन एबद्दल आपण स्थगिती घेतो आहोत.
बरं
दोन बीची सध्या परिस्थितीमध्ये पुढील आदेशापर्यंत आपण नगराध्यक्ष आणि दोन बी ही इलेक्शन कंटिन्यू ठेवतो आहे.
बरं, त्या प्रभागाचा आता नगराध्यक्षासाठी मतदान होणार आहे का?
हो, होणार आहे. सद्य परिस्थितीत आजच्या घडीला जे आपले निर्देश प्राप्त आहे त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी मतदान होणार आहे.
आणि तो निकाल जे आहे नगराध्यक्षाचा असो किंवा शहरातल्या एक्केचाळीस उमेदवाराचा असो, तो निकाल आपल्याला तीन तारखेला देता येणार आहे का?
यामध्ये माननीय राज्य निवडणूक आयोगाचे काय निर्देश प्राप्त होतील त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
म्हणजे नि तो पुढील आदेश येईपर्यंत ते स्थगिती आहे, आदेश आल्यानंतरच येतात.
हां, सदर जागांकरता स्थगिती आहे.
बरं, आता निवडणूक प्रक्रिया करण्यासाठी काय आव्हान करणार लोकांना जे संभ्रम निर्माण झालेला आहे त्या विषयात?
हां, याच्यामध्ये सर्वांना विनंती आहे, कृपया कोणत्याही समाज माध्यमाद्वारे संभ्रम निर्माण करू नका. आपण विविध पत्रकारांना जसे जसे आयोगाचे निर्देश प्राप्त होतील हे तुम्हाला संबंधितांना कळवण्यात येतील आणि जनतेच्या मनातील जो संभ्रम निर्माण झालेला आहे तो दूर करण्यात येईल.
तर हे आहेत धाराशिव नगरपालिकेचे निवडणूक निर्णय अधिकारी ओंकार देशमुख साहेब. कुणीही संभ्रम निर्माण करू नये. न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे तो निकाल स्थगितीचा आहे. ज्यांच्यावर ऑब्जेक्शन होतं अशा तीनच उमेदवाराच्या विरुद्ध ही स्थगिती आहे. बाकीची निवडणूक ही सुरळीत होणार आहे. नियमाप्रमाणे तीन तारखेला जो निकाल लागणार आहे ती पुढील आदेश येईपर्यंत तो निकाल कधी लावायचा आहे हे माननीय निवडणूक आयोगाच्या पत्रानुसार निकाल दिला जाईल. यामुळे जी निवडणूक आहे ती सुरळीत होणार आहे. बाकीच्या सर्व उमेदवारांना जे मतदान द्यायचं आहे आणि मतदान केलं जाणार आहे ते होणार आहे. तर बघूया येणारा निकाल कशा पद्धतीने येतो आणि खरंच निकाल तीन तारखेला जनतेच्या समोर येईल का, याकडे पूर्ण जिल्ह्याचं लक्ष आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये निकाल नेमका कसा होईल तेच येणाऱ्या काळात. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपल्या जी शंका आहेत ते शंका कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.